नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की माझी लाडकी बहीण योजनेमध्ये चार नवीन घोषणा केल्या आहेत. या घोषणांमुळे महिलांना खूप फायदा होणार आहे. तर मित्रांनो, या चार घोषणा कोणत्या आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. तर मित्रांनो, चला आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. मित्रांनो, सप्टेंबर महिन्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात चार महत्त्वाच्या घोषणा करण्यात आल्या आहेत. या घोषणांमुळे अशा महिलांना दिलासा मिळणार आहे की ज्यांनी अर्ज भरला आहे पण अजूनही त्यांच्या अर्जाची प्रक्रिया पूर्ण झालेली नाही किंवा पैसे मिळालेले नाहीत. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी नागपूर येथे झालेल्या कार्यक्रमात या घोषणांची माहिती दिली आहे. मित्रांनो, पहिले अर्ज मंजुरी आणि पैसे क्रेडिटबाबत जाणून घेऊया. ज्या महिलांचे अर्ज 24 ऑगस्टपर्यंत प्राप्त झाले आणि मंजूर झाले त्या सर्व महिलांच्या खात्यामध्ये पैसे पाठवण्यात आले आहेत. ज्यांचे अर्ज 24 ऑगस्टनंतर प्राप्त झाले त्यांची पडताळणी प्रक्रिया जिल्हास्तरीय स्तरावर सुरू आहे. मंजूर अर्जाची यादी विभागाकडे पाठवली जाते आणि त्यानंतर बँकेकडे पाठवून संबंधित महिलांच्या खात्यामध्ये पैसे क्रेडिट केले जातात. सप्टेंबर महिन्यात त्यांच्या खात्यामध्ये अद्याप पैसे जमा झाले नाहीत त्यांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या 3 महिन्याचे 4,500 रुपये थेट त्यांच्या खात्यात क्रेडिट केले जातील. मित्रांनो, दुसरं म्हणजे अर्ज रिजेक्ट झाल्यासाठी दुसरी संधी काय आहे? महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी घोषणा केली आहे की ज्या महिलांचं अर्ज रिजेक्ट झाले आहेत त्यांना पुन्हा अर्ज भरण्याची संधी दिली जाणार आहे. जवळपास 50,000 अर्ज असे आहेत की जे रिजेक्ट झालेले आहेत. प्रत्येक अर्जामागे रिजेक्ट होण्याचे काही कारण आहे. आता या अर्जदारांनी त्यांची पात्रता सिद्ध करण्यासाठी सप्टेंबर महिन्यात पुन्हा अर्ज भरण्याची संधी दिली आहे. अधिक माहिती लवकरच आपल्या वेबसाईटवर उपलब्ध होईल. मित्रांनो, आता पाहू बँकेने पैसे कट केल्यास काय होईल. ज्या महिलांच्या खात्यात पैसे पोहोचले आहेत पण बँकेने पैसे कट करून घेतले आहेत त्यांना देखील दिलासा मिळणार आहे. महिला व बालविकास विभागाने अशा महिलांच्या तक्रारी दखल घेतली आहे आणि त्यांना योग्य तो निर्णय घेण्यात येईल.
तर मित्रांनो, आता पाहू मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी महत्त्वपूर्ण घोषणा कोणत्या घेतल्या आहेत, त्यामुळे अर्जदारांना दिलासा मिळणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात सप्टेंबर महिन्यात चार महत्त्वाच्या घोषणा करण्यात आल्या आहेत, ज्यामुळे अनेक महिलांना दिलासा मिळणार आहे. या घोषणांची माहिती नागपूर येथे झालेल्या कार्यक्रमात महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी आणि पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी दिली. तर मित्रांनो, जाणून घेऊया कोणत्या घोषणा आहेत. मित्रांनो, पहिली घोषणा म्हणजे अर्जाचे कारण जाणून घेण्याची सोय. ज्या महिलांचे अर्ज रिजेक्ट झाले आहेत त्यांना आता अर्जाचे कारणाचे तपशील मिळवण्याची संधी मिळणार आहे. अर्ज का रिजेक्ट झाला, कोणती माहिती अपुरी आहे किंवा कोणती कागदपत्र चुकीचे लावण्यात आले आहेत, हे व्ह्यू रिझन बटनावर क्लिक करून समजता येईल. महिलांनी आपल्या अर्जाच्या कारणाचे तपशील जाणून घेऊन योग्य कागदपत्रे तयार ठेवावीत, जेणेकरून पुढील संधी मिळाल्यावर अर्ज अचूकपणे भरता होईल. मित्रांनो, 2 नंबरची घोषणा म्हणजे बँक खात्यातील रक्कम कपात न करण्याचा निर्देश. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात मिळालेली रक्कम पीक विमा, पीक कर्ज किंवा कोणत्या शासकीय योजनेचे अनुदान कपात न करता पूर्णपणे लाभार्थ्यांना देण्याचे निर्देश पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी बँक प्रतिनिधींना दिले आहेत. महिलांच्या बँक खात्यात जमा झालेली रक्कम कोणत्याही शुल्काच्या बाबतीत कपात न करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. बँकेंना कोणत्याही प्रकारची कपात करण्यास मनाई करण्यात आली आहे, ज्यामुळे महिलांना योजनेचा संपूर्ण लाभ मिळेल. मित्रांनो, तिसरी घोषणा म्हणजे अर्ज पुनर्भीकरण संधी. ज्या महिलांचे अर्ज रिजेक्ट झाले आहेत त्यांना अर्ज भरण्याची संधी येणार आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले की जवळपास 50,000 अर्ज असे आहेत जे रिजेक्ट झालेले आहेत. या महिलांना सप्टेंबर महिन्यात पूर्ण भरणाची संधी दिली जाईल. यासाठी अर्जदारांनी त्यांच्या अपूर्ण माहिती आणि कागदपत्राची पूर्तता करून अर्ज पुन्हा भरावा लागणार आहे. मित्रांनो, शेवटची चौथी मोठी घोषणा म्हणजे आधार बँक लिंकिंगची आवश्यकता. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले की महिलांचे स्वतःचे आधार कार्ड त्यांच्या स्वतःच्या बँक खात्यासोबत लिंक असणे आवश्यक आहे. जर आधार कार्ड आणि बँक खातं लिंक नसेल तर महिलांनी लवकरात लवकर ही प्रक्रिया पूर्ण करावी, कारण योजनेचे पैसे थेट खात्यात जमा करण्यासाठी आधार बँक लिंकिंग आवश्यक आहे. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ हे कमेंटद्वारे नक्की सांगा. तसेच मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर आणि लाईक नक्की करा. मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.